ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी संदीप लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील शिवाजीनगर या ठिकाणी पार पडला. या कार्यालयाचे उद्घाटन कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वागत माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी संदीप लकडे यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन केले. या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांची कामे मार्गी लावण्यात यावी, तसेच विविध उपक्रम राबविण्यात यावे, असे आवाहन करत माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी संदीप लकडे यांना नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर, सुनील चौधरी, माजी नगरसेविका पूनम वारिंगे, निखिल वालेकर, सोशल मीडिया उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.